शुभविवाह या मालिकेच्या पंचवीस जूनच्या जबरदस्त भागामध्ये संकर्षणने खूप भयंकर अट भूमीसमोर ठेवले आकाशला बरं करण्यासाठी आणि भूमी ती अट मान्य करत आकाशला बरं तर करणार आहे, पण ती भयंकर अट काय आहे, संकर्षणनी अशी अट का ठेवली आणि या सगळ्यामध्ये भूमीने ही अट मान्य करून आकाशला कसं वाचवलं, सगळं सगळं पाहू. इकडे आता इन्स्पेक्टर साहेब डॉक्टरांना सांगत असतात की हे बघा, आकाश महाजन आणि भूमी महाजन यांना मी चांगलं ओळखतोय. यावरती संकर्षण चिडतो आणि बास करा, यांनी यांनी खूप मोठा गुन्हा केलेला आहे आणि त्या गुन्ह्याची त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते मिळतीये, जो गुन्हा केला नाही त्या गुन्ह्याची शिक्षा माझा नवरा भोगतोय, तो सध्या न कोमात आहे कोमात. या ॲक्सिडेंटमध्ये ज्याप्रमाणे तुम्ही तुमची बायको गमावलीत, माझा नवरा कोमात आहे आणि त्याला तुमच्या मेडिकल हेल्पची गरज आहे. मी तुमची माफी मागितले, माफी मागते आणि याच्या पुढे सुद्धा माफ मागतच राहीन, पण माझा नवरा I C यूमध्ये आहे आणि काहीही करून तुम्ही त्याला वाचवाल अशी मी अपेक्षा करते. प्लीज प्लीज माझ्या नवऱ्याला वाचवा, त्यासाठी मी तुमच्यासमोर आलेली आहे, पदर पसरती आहे आणि तुम्हाला विनंती करते आहे की माझ्या नवऱ्याला या सगळ्यामधून तुम्ही वाचवा. असं म्हणत भूमी बिचारी आता इकडे जीवाच्या आकांताने संकर्षणकडे आता इकडे भीक मागत असते आणि त्याच वेळेला संकर्षण म्हणतो एक मिनिट, काय नाव तुमचं? यावरती भूमी सांगते भूमी आकाश महाजन. यावरती संकर्षण म्हणतो ठीक आहे, तुम्ही जे काही म्हणताय ना ते मला पटलंय, माझ्याकडे जे काही आहे ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे. असं म्हटल्यावर ती भूमीला खूपच आनंद होतो आणि त्यानंतर भूमी खूप खुश होते. संकर्षण आपल्यासोबत आता ताबडतोब ऑपरेशन करण्यासाठी येणार अशी तिची समज होते. मग ती आपल्या पिल्लूला सांगते, बघितलंस पिल्लू, देवी आईने चमत्कार केला, बाबाचं ऑपरेशन करायला डॉक्टर काका तयार झालेले आहेत, आता आपला बाबा सुखरूप बरा होणार, आपल्यासोबत आपला बाबा खेळणार, काही काळजी करू नकोस, आपला बाबा बरा होणार. असं म्हटल्यावरती आता इकडे संकर्षण तिच्यासोबत हॉस्पिटलला जाण्याच्या ऐवजी तो आता वेगळंच एक कारस्थान करतो. तो आता खालची माती घेतो आणि ती माती आता भूमीने जी ओटी पसरलेली असते संकर्षणकडे आकाशला वाचवण्यासाठी पदर पसरलेला असतो, त्या पदरात ती सगळी माती टाकतो. त्यावरती आता इकडे भूमी म्हणते हे काय? त्यावरती तो म्हणतो याच्या पलीकडे मी तुम्हाला म्हटलं ना की माझ्याकडे जे काही आहे ते मी तुम्हाला देईन, पण हे जे काही आहे ना ही माती, याच्या पलीकडे आता माझ्या आयुष्यात काही राहिलेलंच नाहीये. तुमच्या नवऱ्याने माझ्या सगळ्या आयुष्याची माती माती करून टाकलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता ही मातीच फक्त मी तुम्हाला देऊ शकतो, बास. आत्ताच्या आत्ता इथून निघा, माझ्याकडे याच्याशिवाय तुमच्याकडे द्यायला तुम्हाला द्यायला काहीच नाहीये. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते असं नका म्हणू प्लीज, तुम्ही जर का ऑपरेशन केलं तर माझा नवरा वाचू शकतो आणि तुम्ही त्यांना या परिस्थितीमध्ये नाही पाठवू शकत किंवा नाही सोडू शकत. यावरती संकर्षण म्हणतो मी तुमची कोणत्याही प्रकारे मदत करू शकणार नाहीये, ज्या माणसाने माझ्या बायकोचा जीव घेतला त्या माणसाला वाचवायला मी बिलकुल येणार नाहीये. त्यामुळे तुम्ही माझ्यावरती कोणत्याही प्रकारे फोर्स करू नका किंवा मला कोणत्याही प्रकारे दबाव आणू नका की मी तुमची मदत करेन. असं म्हणत संकर्षण तिच्यावरती इतका काही चिडतो आणि तिला इतकं काही बोलतो आणि त्यानंतर मदत करायला नकार सुद्धा सपशेल देऊन टाकतो. भूमी सांगते, असं तुम्ही करू शकत नाही आहात, तुम्ही एक डॉक्टर आहात. यावरती तो सांगतो, मी डॉक्टराच्या आधी एक नवरा आहे, डॉक्टराच्या आधी एक बाप आहे आणि डॉक्टराच्या आधी एक मी माणूस आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता इकडे मला मला हे जमणार नाही. ज्या वेळेला संकर्षण हे बोलत असतो त्यावेळेला संकर्षणला सुद्धा एक लहान मूल आहे ही गोष्ट आपल्याला लक्षात येते आणि त्याच्यावरूनच त्याची आता एक खूप मोठी अट असते. त्यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब हे सगळं पाहतात आणि त्यांना सुद्धा दुःख वाटत असतं की काही झालं तरी आता भूमीला न्याय मिळाला पाहिजे, आकाशला न्याय मिळाला पाहिजे असं त्यांना वाटत असतं. बरं, हे सगळं होत असताना भूमी आता आपल्या परीने जितका प्रयत्न करता येईल त्याला मनवण्याचा तो प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असते, पण संकर्षण ऐकत नाही. त्याच वेळेला मग इन्स्पेक्टर साहेब मध्ये पडतात आणि असं करू नका, मी आकाश महाजन आणि भूमी महाजन यांना बराच वेळ ओळखतोय, ते दोघेही जण खूप चांगले आहेत, तुम्ही त्यांची जर का मदत केलीत ना तर खरंच खूप उपकार होतील. यावरती चिडलेला संकर्षण म्हणतो, तुम्ही गप्प बसाल, तुम्ही तुमचं काम करण्यापुरतं आलात ना तर तुम्ही तुमचं काम करा आणि निघा, इथे मला कुणालाही समजवून सांगण्याचा प्रयत्न करू नका, काहीही उपयोग होणार नाहीये. आणि तुम्ही तुम्ही पुन्हा पुन्हा जर का माझ्या इकडे आलात ना तर या सगळ्यामध्ये आता माझ्यासारखं वाईट कुणी नाहीये, निघा, सगळ्यांनी निघा इथून, चला असं म्हणत संकर्षण भूमीवरती चिडतो आणि त्यावरती मग आता तो सिक्युरिटी गार्डला सांगतो, आत्ता जर का परत कोणी आत आलं ना तुझी नोकरी गेली म्हणून समज. असं म्हणत मग मात्र आता इकडे तो आतमध्ये निघून जातो. निघता निघता भूमी त्याला एक वाक्य बोलते की तुमच्या डॉक्टरी पेशाची शपथ आहे तुम्हाला, जर का तुमचा डॉक्टरी पेशा तुमच्यासाठी महत्वाचा असेल तर तुम्ही हे ऑपरेशन कराल. यावरती तो म्हणतो, जर का माझा डॉक्टरी पेशा या सगळ्यामध्ये अडचण येणार असेल तर मी आजपासून माझा डॉक्टरी पेशा सोडला. असं म्हणत त्याने आता या सगळ्यामध्ये इकडे आकाशला बरं करायला लागू नये म्हणून चक्क डॉक्टरी पेशा सोडलेला असतो आणि या उपर तो अजून काही आपल्याला मदत करू शकेल असं भूमीला वाटत नाही. आणि मग आता भूमी विचार करते, आकाशची काय अवस्था झाली असेल, मला तिकडे जायला पाहिजे, मला जायला पाहिजे असं म्हणत धावत पळत भूमी आता तिकडे जायला निघते. तोपर्यंत ज्या वेळेला ती हॉस्पिटलमध्ये येते, पौर्णिमा आता इकडे रागिणीसोबत फोनवरती बोलत असते.
ज्या वेळेला पौर्णिमा रागिणी समोर बोलत असते आणि त्याच वेळेला मग आता इकडे भूमी मागून येते आणि पौर्णिमा सांगत असते, आई अहो आत्ताच डॉक्टरांनी आकाशला डेड डिक्लेअर केलेला आहे, आकाश मेलेला आहे आणि भूमी भूमी पूर्णपणे विधवा झालेली आहे. आई आता कसलीही चिंता करायची नाही, आकाश गेला आकाश गेला असं म्हणत ती आता आरडाओरडा करायला लागते. बरं हे सगळं चालू असताना नेमकी भूमी मागून येते आणि हे सगळं ऐकते. पौर्णिमाचं वाक्य ऐकल्यावरती भूमीच्या पायाखालची जमीन हादरते. नाही हे शक्य नाहीये, हे शक्य नाहीये असं म्हणत ती आता जोराजोरात ओरडायला लागते. आकाशला ज्या रूममध्ये ठेवलेलं असतं त्या रूममध्ये धावत पळत जाते आणि पाहते तर काय, बेडवरती खरंच आकाश नसतो. आता बेडवरती आकाश नसल्यामुळे मग आता ती जास्तच हादरते आणि घाबरलेली आता इकडे भूमी आकाश आकाश असं मोठ्याने आकाश पाताळ एक करत ओरडायला लागते. बरं हे सगळं होत असताना तिकडे आता लगेचच नर्स येते. नर्सला भूमी म्हणते, आकाश कुठे आहे, आकाश कुठे, आकाशला का हलवलं इथून, आकाश कुठे आहे असं म्हणत नर्सला ती आरडाओरडा करायला लागते. त्यावरती नर्स म्हणते, मॅडम अहो काय इतका आरडाओरडा करताय, अहो आकाशला दुसऱ्या बेडवरती शिफ्ट केले, तुम्ही काळजी करू नका, ते ठीक आहेत असं म्हणत नर्स आता भूमीला समजावून सांगायला लागते. मग भूमीच्या जीवामध्ये कुठेतरी जीव येतो आणि कुठे आहे माझा आकाश, कुठे आहे माझा आकाश असं म्हणत ती तो दुसरा बेड शोधायला लागते. ज्या वेळेला दुसरा बेड कुठे आहे ते तिला कळतं, धावत पळत ती आकाशच्या दिशेने यायला लागते. तोपर्यंत आकाशला पाहिल्यावरती तिच्या जीवात जीव येतो. आकाश आकाश तू ठीक आहेस ना, आकाश तू ठीक आहेस ना. तोपर्यंत हा आरडाओरडा ऐकून इकडे मानसी आणि अथर्व पण आलेले असतात. काय झालं ताई, आम्ही ऐकला तुझा आवाज, काय झालं, तू का इतकी ओरडत होतीस असं म्हणत मानसी तिला विचारायला लागते. त्यावर ती भूमी म्हणते, काही नाही, मी ज्या वेळेला बाहेर आले ना त्यावेळेला पौर्णिमा फोनवरती रागिणी आत्यांना सांगत होती की आई आकाश गेला, आई आकाश गेला असं म्हटल्यावरती आता इकडे मानसी म्हणते, अगं तू पौर्णिमाला जाणतेस ना, ती पौर्णिमा मुद्दाम हे सगळं करती आहे आणि त्यामुळे त्यामुळे तू उगाच चिंता करू नको, ती तुला आता त्रास देण्याचं काम करती आहे, त्यामुळे तू तिचा विचार करू नकोस. आकाश भाऊजी आहेत ठीक, पण संकर्षण अधिकारींचं काय झालं? यावरती आता इकडे हतबल झालेली भूमी सांगायला लागते, मी त्यांना जीवाच्या आकांताने बोलण्याचा प्रयत्न केला, जीवाच्या आकांताने मी त्यांना विचारत होते, पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाहीये, इनफॅक्ट ते काही ऐकायलाच तयार नाहीयेत. इकडे तोपर्यंत पौर्णिमा हे सगळं पाहत असते आणि त्याच वेळेला ती विचार करते, कसं आहे, एकदाच माणसाला मरण्याचं बघण्यापेक्षा त्याला तिळतिळ तिळतिळ मारून मरणं हे बघणं माझ्यासाठी आवश्यक आहे. ज्याप्रमाणे माझा नवरा गेला आणि मी तिळतिळ जगत आहे ना, मरण मरण मरता मरता तशीच भूमी मला तुला तिळतिळ मरताना बघायचं आहे. ज्याप्रमाणे आकाश गेला ही बातमी येईपर्यंत कणाकणाने तू कशी मरशील, आकाशच्या जाण्याच्या भीतीने तू कशी मरशील ते मला पाहायचं आहे. आणि हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी अचूकपणे पाहत माझ्या अभिजितचा बदला घेणार आहे भूमी, असं म्हणत कपटी पौर्णिमा आता कपट जितकं करता येईल तितकं कपट करत आता भूमीला त्रास देण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत आता इकडे लगेचच मानसी वॉर्ड बॉयकडून पाणी मागवते, भूमीला पाणी देते, तिला आता शांत करते. ताई शांत हो, ताई शांत बस बरं, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको असं तिला सांगत असते. तोपर्यंत आकाशची तब्येत आता क्रिटिकल होत असते आणि आता आकाश अजूनही चोवीस तासामध्ये जर का त्याला हेल्प मिळाली नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असं आता कंडिशन असताना डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती डॉक्टर म्हणायला लागतात, काय झालं भूमी महाजन, संकर्षण अधिकारी तयार झाले का ऑपरेशन करायला? यावरती भूमी सांगते, नाही, मी त्यांच्याकडे गेले, त्यांना समजवण्याचा माझ्या परीने खूप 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 प्रयत्न केला, पण संकर्षण अधिकारी काहीही ऐकायला तयार नाहीयेत. त्यांना मी मनवलं पण ते काहीच ऐकत नाहीयेत आणि ते कोणत्याही बाबतीत ऑपरेशन करायला तयार नाहीयेत. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा भूमी मॅडम, आपल्याकडे फक्त चोवीस तास आहेत. या चोवीस तासामध्ये जर का संकर्षण अधिकारी आले आणि त्यांनी जर का ऑपरेशनला होकार दिला तर आणि तरच काहीतरी होऊ शकतं, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये आता कंडिशन क्रिटिकल आहे, मी काही बोलायची तुम्हाला गरज नाहीये. या म्हणजे फार फार तर परवापर्यंत परवापर्यंत ही मेडिकल हेल्प आपल्याला भेटलीच पाहिजे. बरं, असं म्हटल्यावर ती भूमी आता विचार करते, काय करू, त्यांना इतक्या पद्धतीने समजावलं तरी जर का समजत नाहीये तर आत्ता मी अजून काही सांगून त्यांना काय समजणार. भूमीला कळतच नसतं की संकर्षणला कसं मनवू, कसं पटवू, काय वापरू अशी ट्रिक की ज्याच्यामुळे संकर्षण माझी गोष्ट ऐकेल, आणि ती विचार करत असते. आणि तोचपर्यंत इकडे आता वरुण रानडे तिकडे एंट्री होते. म्हणजे आपल्याला आधीच दाखवलं जातं की रागिणीला तिच्या माणसाने वरुण रानडे कोण आहे याची माहिती सांगितलेली असते आणि हा वरुण रानडे दुसरा तिसरा कुणीही नसून संकर्षण अधिकारीचा खूप जवळचा जीवस्य कंठस्थ मित्र. म्हणजे आता फॅमिली नंतर जे फ्रेंड येतात त्या फ्रेंडमध्ये आता याची गणना होत असते. फॅमिलीच्या बाहेरचा असला तरी फॅमिलीसारखा असणारा हा आता संकर्षण अधिकारी यांचा फ्रेंड वरुण रानडे आणि त्याची मालिकेत आपल्याला एंट्री दाखवली जाते. तो आता दार वाजवतो. दारावरती तीन नावाच्या पाट्या असतात. सगळ्यात पहिलं म्हणजे संकर्षण डॉक्टर संकर्षण अधिकारी, त्यानंतर पल्लवी संकर्षण अधिकारी आणि तिसरं नाव असतं ते म्हणजे आता संकर्षण आणि पल्लवी या दोघांच्या मुलाचं नाव. मग त्याच वेळेला जेव्हा दार वाजवतो तो आणि आपल्या मित्राला पाहिल्यावरती आता संकर्षण मिठी मारून हमसाहुमशी रडायला लागतो. लगेचच इकडे आता वरुण येतो, त्याला पाणी प्यायला देतो आणि मित्रा तुला मला माहिती आहे या दुःखाच्या प्रसंगात मी तुझ्या सोबत असणं आवश्यक होतं, पण पण या दुःखाच्या प्रसंगामध्ये मी तुझ्या सोबत नव्हतो. किती आणि कशी तुझी माफी मागू असं मला झालंय. एकटा पडला असशील ना तू? यावरती संकर्षण म्हणतो, एकटा म्हणजे मी पूर्णपणे एकटा पडलोय. काय करावं काय नाही, पाणी मी आत्ता इतक्या वेळानंतर पितोय, कारण मला कधी स्वतःहून असं पाणी पिण्याची सवयच नाहीये. ऑपरेशन आणि या गोष्टीमध्ये मी इतका बिझी असायचो ना की पल्लवीचाच मला कॉल यायचा, पाणी प्यायलास का, पाणी पिऊन घे, जेवण जेवलास का, जेवण जेवून घे. आणि या सगळ्या बिझी ह्याच्यामध्ये तीच माझी लाईफलाईन होती आणि तीच मला वेळेवरती सगळं काही देत होती. पण आज आज माझ्या आयुष्यामध्ये काहीच नाही उरलेलं आहे. माझं घर पूर्णपणे भकास झालंय आणि या सगळ्यामध्ये मी एकटा पडलोय. मला एकट्याला सोडून ती निघून गेली. माझं आयुष्य पूर्णपणे विराण केलंय. तसं बघायला गेलं तर तिच्याशिवाय माझ्या आयुष्याची काही गणनाच नाहीये, काही गिनतीच नाहीये. मी कसा तिच्याशिवाय आयुष्य जगू शकेन? किंवा आत्ता लग्न झाल्यापासून एक क्षण मी तिच्याशिवाय जगण्याची कधी कल्पना सुद्धा केली नव्हती आणि आज अचानक एकट्याला वाटेवरती या सोडून गेले. आता जगायचं कसं हेच मला माहीत नाहीये, तर मी पुढे जगू तरी कसा? यावरती संकर्षण म्हणतो, तू काळजी करू नकोस, कसं आहे ना सगळं काही ठीक होईल. आणि आता मी फार काही करू शकत नाहीये, पण तरीसुद्धा तरीसुद्धा ज्याच्यामुळे हे सगळं झालंय ना त्याला मात्र शिक्षा ही घडलीच पाहिजे, त्याला असं तसं सोडू नको असं म्हणत तो आता त्याला समजवत असताना लगेचच इकडे संकर्षण म्हणतो, त्याला शिक्षा मिळाली असं म्हटल्यावरती मग वरुण म्हणतो, म्हणजे म्हणजे काय झालंय नक्की? यावरती संकर्षण म्हणतो, ज्याने माझ्या बायकोचं ज्याच्यामुळे माझ्या बायकोचा ऍक्सिडेंट झालाय ना तो माणूस कोमात आहे. आणि त्यावरती तो म्हणतो, तुला कसं ही गोष्ट समजली? त्यावरती लगेचच तो सांगतो, कसं आहे नियतीचा फेरा हा फिरतोच ना, त्याच्यामुळे माझी बायको गेली, पण आज तो सुद्धा कोमात आहे आणि त्याला वाचवण्यासाठी माझ्याशिवाय दुसरा कोणता पर्याय नाहीये. म्हणून त्याची बायको इतकं सगळं होऊन सुद्धा धीटपणे माझ्याकडे आली होती, माझ्याकडे आली होती त्याच्या जीवाची भीक मागायला. पण त्यावेळेला मी सुद्धा सांगितलं की मी काहीही उपाय करणार नाहीये असं म्हणत मी या सगळ्यामध्ये त्याला फटकारलं आणि त्यामुळे मला थोडंसं वाईट वाटत असलं तरी आंतरिक समाधान आहे. यावरती वरुण आता मुळातच तो विचित्र प्रवृत्तीचा असतो हे रागिणीच्या बोलण्यातनं आपल्याला कळालेलं असतं आणि त्यामुळे त्यामुळे तो तिला सांगायला लागतो, ठीक आहे तू नाही ना मदत केलीस हे चांगलंच झालं. कसं आहे आत्तापर्यंत तू इतक्या लोकांचे जीव वाचवलेस, या एका माणसाचा नाही वाचवलास म्हणून काही बिघडत नाहीये, फक्त तू याच्यातून बाहेर पड असं म्हणत तो आता आपल्या मित्राला योग्य तो सल्ला देण्याच्या ऐवजी चुकीचा सल्ला देत असतो. बरं, हे सगळं चालू असताना भूमी ज्या वेळेला आकाशच्या रूममध्ये एंटर करते, पाहते तर काय या सगळ्यामध्ये आता इकडे तिथे आकाश व्यवस्थितपणे आपल्या बाळासोबत खेळत असतो आणि हे दृश्य पाहिल्यावरती भूमीला प्रचंड धक्का बसतो आनंदाचा. आणि त्यानंतर भूमी आकाशकडे पाहते, आकाश, आणि त्यावरती आकाश सांगत असतो पिल्लूला, पिल्लू बघितलंस, तुझा बाबा परत आलाय, तुझा बाबा बरा झालाय, तुझा बाबा सुखरूप आहे, तू काही काळजी करू नको. असं म्हणत असताना भूमी आता आकाश, आकाश तू बरा झालास, आकाश तू बरा झालास असं म्हणत आकाशला मिठी मारायला येते. पण नेहमीप्रमाणे हे भूमीचं खरं तर स्वप्न असतं. तिला आता स्वप्नातच आकाश बरा झालाय असं आता वाटत असतं आणि आकाश ॲक्च्युली अजूनही कोमामध्ये असतो. चोवीस तासाचा अवधी आता कमी कमी होत चाललेला असतो. भूमीच्या हातात वेळ निसटत चाललेली असते आणि आकाशला बरं करण्यासाठी संकर्षणला मनवणं किंवा पटवणं याशिवाय पर्याय नसतो. मग शेवटचा प्रयत्नासाठी भूमी पुन्हा संकर्षणकडे येते. प्लीज माझ्या नवऱ्याला असं मृत्यूच्या खाईत ढकलू नका, तुमच्या हातात असताना तुम्ही त्याला बरं करा. त्यावरती संकर्षण म्हणतो ठीक आहे, जर का मी तुमच्या नवऱ्याचा उपचार करावा आणि त्याला बरं करावं असं तुम्हाला वाटत असेल तर माझी एक अट आहे. भूमी म्हणते तुमच्या सगळ्या अटी मला मान्य आहेत. आणि त्यावरती त्यावरती मग आता तो सांगायला लागतो हे डिवोर्स पेपर, तुम्ही तुमच्या नवऱ्याला डिवोर्स द्यायचं, माझ्या घरी येऊन राहायचं आणि माझ्या मुलाचं संगोपन करायचं. आता ही विचित्र अट भूमी मान्य करून आकाशचा जीव वाचवणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.